हॅलो.
हाय,
काय करते?
काकडी काढायला आली मी. बघ काकड्या, हे छोट्या छोट्या उन्हामुळे बघ की काकड्या जळून गेल्या. किती आल्या होत्या माहिती आहे वेलाला. पण एवढं ऊन आहे ना, भयंकर ऊन आहे, नको वाटते घराच्या बाहेर निघायला आणि झाडांना. आणि गेलं की बघ मग राहत्यात हे करायचे. आणि ते मी बघितलीच नाही, दोन तीन दिवस गावाला गेलेली ना, तर केवढी मोठी काकडी झाली बघ ना. उन्हाळा स्पेशल काकडी. <laughs> ही काकडी, अरे हे काकडी माझ्या सोयाबीनला सोयाबीन किती आलं बघ की. आता एक भाजी होईल एवढं आलं हे बघ. अजून शेंगा कवळ आहेत त्या, हे की नाही, द्राक्षाच्या घडासारख्या नुसतं कच्च भरलंय. ह्यातलं आता काय करणार आहे माहिती आहे का, निबार झाले की थोड्या भाजीला, आणि परत आता लावणार आहे नवीन सोयाबीन. आणि आता ही आळूची पानं बघ, बियासाठी गोसावळ ठेवलंय, म्हणजे ठेवले म्हणजे चुकून राहिले ते. गावे गावाला गेली का नाही, थोडंच राहिलं तर चार दिवसात किती मोठं झालं. जाऊ दे, आता बी तयार होते. आळूची पानं घेऊया. आळूला तर खूप पानं आलेत, खाली पण आळू आहे ना, उगवलेले आहे, पडलेले असेल ना, लय खूप आता हे झालेत. बघ पहिले किती पानं मोठी यायची का नाही ह्याला पावसाळ्यात, आणि आता बघ उन्हाळा सुरू झाला का नाही, पाणी तरी देते का नाही, तरी पानं पण लहान यायला लागलेत. मी पहिले वाटायचं लोकांना की आळू खायची आळू नाही, म्हणजे पानं एवढी मोठी होती ना. आणि आता भेंडी लावली होती, त्या भेंडीला झाला एक महिना, आणि त्यातच असे कारल्याच्या ब्या उगवल्यात टाकलेल्या. आणि आता भेंडीला बघ फुलं आलेत, कळ्या आलेत. आता केवढी झाली भेंडी, म्हणजे येतील आता हे आठ दिवसात भेंड्या येतील चांगल्या चला. आणि कारले कुठे आहे ग, मी बघितलंच नाही कुठे आहे.
तुझ्या पाठीमागे पण घोसळ आहे का?
अरे खरंच की हां. आता ही बघ वेल आहे ना गोसाळ्याचा, हे कारल्याचा, हे आता मी सगळं काढणार आहे.
हम्म.
नंतर ही माती उन्हा ऊन आहे ना तोपर्यंतच ह्यातली माती मी वाळवणार आहे, कारण आता ह्या मातीला झालं एक वर्ष, त्यामुळे आता वेल लावले तर येत नाहीत चांगले.
हां.
मग वाळवून जरा खत बीत घालून नंतर मी दुसरे वेल लावणार आहे. वेल म्हण काय भाज्या म्हण लावायचं असेल ना, काय लावायचं असेल ते नंतर लावणार आहे.
हम्म.
कारण कसं किती जरी खत घातलं ना तर ह्या कस जाते ना मातीची, त्यामुळे तिला वाळवायलाच पाहिजे.
बरोबर.
ओके, खाली वाळत टाकली एका कुंडीतली माती, म्हणजे की नाही असा वेळ भेटला की कुंड्यातली माती काढते, वाळवते, नंतर कुंड्या भरते.
हम्म.
काय असं कुंडी भरून ठेवली, नंतर आता जरा सुरू अजून एक आठवड्याने ह्यात मी वेल लावणार आहे, दोडका किंवा काय लावायचं असं कुठलीही भाजी हां लावणार आहे.
भाजी लावणार आहेस.
आणि ही वांग, हां वांग बघ मी छाटलं होतं, त्यामुळे बघ छाटल्यानंतर किती वांगे लागले ते बघ.
वांगी आले.
आता इथं दोन वांगे आहेत, दिसले का तुला?
हो.
हम्म.
तिकडं आलेत. हे किती एक आहे. आता हे लगेच नाही घेत, कारण हे मला दोन दिवसांनी हम्म छोटे भाजीला येतील.
छोटे आहेत अजून जरा ना.
मोठे आहेत किती किती मोठे आहे.
हे काय इथं पण छोटे.
किती आहे मोठं बघ, किती एक मोठे आणखी. इथंच कळी आली त्या शेजारी, दिसते का? हे हे बघ किती कळी आली वांग्याची. आता यायला लागलेत आता वांग्यांना कळ्या. तीन वांगी मला कधी पण अजून दोन दिवसांनी बरोबर भाजीला येतात. आणि इथं पण ह्याचा वेल आहे काकडीचा. ह्याला छोटे छोटे आता काकड्या यायला लागलेत. त्यातच घेवडाचा वेल उगालाय, त्यातच कारल्याचा वेल उगालाय. मग चवळीच्या शेंगा वाळ्यात घेऊन टाकू आपण. भाजी केली दोन वेळा, परत शेंगाच वाळ्या ना. जाऊ दे सुकीच चवळीची भाजी करता येते. बघ ना उन्हामुळे कसं वेल पण तरकटल्यासारखं झालं ते पाण्यात.
किती ऊन आहे मग काय.
कसलं ऊन आहे. आता ह्याच्या पण शेंगा पडल्या असतील ना अशा, परत वेल येतील उगून. काय कारण हे पण निभार झाले, दोन दिवसांनी काढावं लागणार ना. म्हणजे आताच काढून किती खायला कवळ्या कवळ्या असे नाही काय सोलून खायला दिसतात का आणखी?
हम्म. झाल्या.
झाले का?
हो.
घेऊ थांब की भुईमुंग आहे बघू. काल मी एक शेंग खाल्ली याची काढून, आता आहेत का बघू, आहेत का बघू तरी. आता कशाला काय ठेवायचं नाही.
नाही येत.
नाही नाही असाच उगवलेला होता.
ओके.
काल मला दोन शेंगा आयुष्य काय सापडले मिळाले होते ना, म्हणून म्हणलं हाय का बघा, नाही तर नुसतीच भरून ठेवलंय त्याला मी पाणी घालते नाही. आता पानं घेतलेत म्हणलं मिरची नको हे वडीसाठी. बघ ना सकाळी पानं घातले तर सुकल्यासारखे झाले का नाही ह्याला. बस ना चल दो तोंडली घेऊया.
हो.
तो तोंडली पिकली दिसतं का तुला पिकलेलं? काल काढून नेणार तर लगेच पिकलं. तू घेतली काढून घेतली?
दोन घेतले.
घेतली का? दिसतच नाही अगं वेलामुळे एवढे. थांब थांब थांब, बघ दिसतात का तुला मागून? म्हणजे पा <laughs> पानाने ती फळे सारखी दिसतात आहे का नाही?
हो.
धर अजून ह्यात असतील थोडं. दिसतच नाही आता मला.
संपले झाले.
नाचतात नंतर पिकून बसतात. हो की ते पिकले दिसत नाहीत ना वेलात नाही.
हम्म.
शेवटी दिसते का? हे आता आहे काय असे दिसतच नाहीत. दिसलं का तुला?
झालं आता the end.
आता जो पाला बिला झाडल्या झाडू मारतो ना, ते निघालेला पाला आहे ना, तर तिथे मी अशी कुंडी ठेवली. आता अशी भरून टाकते. आता ते आपण नाही का शेंगदाण्याचा वेल उपटलेला शेंगाचा, तो पण त्या
खतासाठी
हां खत नाही आता ह्याच्यातच परत माती बी ते टाकायचं.
आणि आताच वेल लावायचं.
हां टाकून द्यायचं, म्हणजे खत तयारच होतं ह्याच्यात,
हम्म.
आपोआपच गारठीसाठी खत तयार. ग घेवडा आहे.
घेवड्याचं वेल उगवलं का?
हां हे घेवडा आहे ना आता ह्यातलं, हे बघ हे वेल असं तोपर्यंत तात्पुरता ह्यात लावते मी, नंतर मी दुसऱ्या कुंडीत लावून टाकते. तर इथे मिरच्या लावायच्याच आहे ते नाही का उगवलेलं. तर हे जे आहे ना माती ह्याच्यावर टाकून देते, म्हणजे दुसऱ्या कुंडीत घालायला येते ना, तर वाळते तोपर्यंत.
हां.
त्याच्या खाली भरलेले असेल का नाही
हम्म.
झाडांचा पाला का किचनचं सगळं, हे सगळं बघ कसं आलं बघ.
ते माती थोडी वाळवायची
हां आता वाळवायची, दोन तीन दिवस वाळवून द्यायची. हे जे
आणि नंतर यात खत वगैरे घालून परत ह्यात झाडं लावायची.
दुसऱ्या झाडांना लावायचं. हां आता हे ही जे आहे ना यात ह्यात खत बीत टाकणार आणि ही आता आपण टाकले ना, हां त्यात टाकून देणार.
हम्म. यात हां यात दुसरं रोप लावायचं. ओके.
हम्म चल चल जायचं, टाकूनच द्यायचं ते खाली.
चला जायचं खाली आता.
हे की पालक आहे आणि ह्यात पालकमध्ये चवळीची भाजी उगवली ना, तर चवळीची भाजी काढून घेते ग, कारण ही मोठी होती ना, जर पालक पण येणार नाही, जर ही भाजी पण नाही, ह्याचे मोठेचे मोठं, त्यापेक्षा छोटे छोटे आहे ना तोपर्यंत ही भाजी घेते, म्हणजे चवळी पालक खूप छान येईल
आता काय काढते तू? हां हां. ओके.
ही भाजी उपटल्यामुळे नाही का.
इथे किती हिरवगार दिसतंय मस्त भाज्यांचं.
कुठे इथं ना बघ ना,
पूर्ण चार कुंड्या. हे कोथिंबीर कोथिंबीर पिवळी पडायला लागली
अरे ऊन कसलं आहे ग, तेच ना एवढं ऊन आहे.
उन्हामुळे.
सकाळ सकाळ येऊन बघ ना किती छान दिसतंय. आता उन्हात थोड्या वेळ येऊन बघ ना किती ही होतं.
हे अक्षरशः दहाच ऊन आहे एवढं.
हा आपल्याला ती थांब वाटना. मी तर घाम आला असेल मला बघ.
येस, फुल घाम घाम झालीस.
ठीक आहे ना. ओके. आणि हो की भाज्या तर टाकली होती भाजी, आंबट चुक्याची भाजी उगवली बघ इथं नाही का.
हम्म.
ही छोटी छोटी दिसते का, हे आंबट चुका आहे.
हो,
आणि इथं हे गवत काढायचं. आणि ह्यातच वांग्याचं रोप उगवलं आपोआप न बी टाकता. आणि त्याला फुलं पण यायला लागलेत. भेंडीला भेंडी पण आली.
आपण माती एकच वापरतो ना सगळ्याला, त्यामुळे आपोआप बी पडलेलं जे असतील त्याचं रोपं उगवतात.
हा वाळ टाकल्यास बी पडतं ना त्यात. हां ह्यातली घेऊया. ही ह्याचं अनंताचं झाड आहे ना फुलाचं, तर त्यात पण बघ ना चवळीची भाजी किती उगवली. कारण चवळी कशी जिकडे तिकडे पसरलेली आहे ना, तर उपटून काढायची.
हां,
म्हणजे हा झाडाच्या नाही तरी ह्याच्या मुळ्या एवढ्या पसरतात की त्या झाडाला पण येऊन देत नाहीत. ही मोकळं केलं की याला फुलं पण भरपूर येते. पण काय हां मोकळे बघ ना केवढे झाले तर झाड.
थोडे वाढले की काढायची, त्याची भाजी करायची, म्हणजे दुसरी झाडं मोकळी.
आता हे करायला लागले, झाड हलायला लागलं. झालं का नाही मोकळं झाड आता हे
हम्म. कोणतं आहे हे?
अनंताच आहे.
अच्छा.
बघ ना, एक इथं पण आहे, हे पण काढू ह्या कुंडीतली पण, कारण त्याला पण येत नाही तर दुसऱ्या पण झाडांना येऊन देत नाही. ते झाडं हलते त्याच्यामुळे वडाय गेलं तरी. हा हे बघ तुटून आलं.
हो,
अयो <laughs>
कडक झाली ना माती.
ह्या ग मुळ्या ह्याला लय भरपूर मुळे असतात ह्याला, ह्या चवळीला दिसते थोडीशी, पण ह्याच्या मुळ्यानं ना सगळी माती हे करून टाकते. म्हणून हे काढ ठेवायचंच नाही अशा कुंडीत नाही का. दिसतंय पण काय बघ, कारण त्या झाडाला अजिबातच हे होत नाही ह्याच्यामुळे,
दुसरं झाड येऊन देत नाही.
देऊनच देत नाही.
भरपूर भाजी मिळाली.
अजून काढायची की
हे काय करते?
अगं ही सगळी मातीच आहे ना, तर ह्यात मुळ्या जे काढून ही माती आहे ना, ही मी कुंडी भरली ना, ही काय ह्यात पण अशीच नाही का झाडल्यानंतर सगळा पाला मग ह्यात टाकून देते ना सगळी करण्यापेक्षा.
बरोबर बरोबर.
आता खाली कुठे घेऊन जाते ना घरात आतमध्ये, मग त्यापेक्षा आपलं आपलं वरचे वरचे घेऊया, अशी टाकून दे ह्याच्यात, म्हणजे खत पण तयार होतं याचं.
येस.
पिकलेले आहेत ना
कसलं झाड भरलंय मिरच्यांनी.
बघ ना तुटलं <laughs> फुलं. मला आता शिमला मिरची लावायची. जरा पाऊस पडला का नाही की शिमला मिरची लावायची. लावली होती शिमला मिरची मी लाव लावलेली, पण अगं काय झालं माहिती आहे का, उन्हामुळे जळून गेली शिमला मिरची.
बघू मिरच्या, क्यूट मिरच्या आहेत ह्या. बरोबर.
ठीक आहे, झाले का?
वांग पण आहे इथे.
बघ इथं वांगे किती आहेत, एक दोन. अगं बाई इथं पण तीन वांगे आहेत. हो किती एक आहे तिकडे दोन आहेत, म्हणजे वरती तीन हे तीन. आणि इथं गवार लावली, गवारीत पण भाजी उगवली, ती उद्या काढते त्यातली. उद्या नाही उद्या नाही काढत लगेच, परवा काढते. तिथे एक वांग आहे
हा, हे मोठं झालंय छान.
तेच की सकाळी सकाळी दिसलं तर तिकडे छोटं आलंय एक.
हे अंजीर झाले आजचे.
काही घेते ओव्याची पानं. आता आपण आळूच्या वड्या घेतल्यात ना, त्यात ओव्याची पानं घातली ना तर खूप छान वाटते, वास येतो अनेक. म्हणून एवढीशी ओव्याची पानं घे. पुदिना घेऊया थोडासा, पुदिना भरपूर घेऊया. आज आपण काय करायचं तर आपल्याला
हे उन्हाळ्यात पण छान आलं हा पुदिना, टिकून आहे.
बघ ना. हां पण भरपूर घेते पाण्यात टाकायला.
नको भरपूर, मला नाही पुदिन्याचं जास्त फ्लेवर आवडत पाण्यात.
राहू दे, मला ह्यालासाठी पाहिजे,
दोन पन्ना करू आपण, एक पुदिन्याचं एक विदाऊट पुदिना.
चालते. पण मला असं पण लागणारच लागतोच पुदिना ना. नुसतं मी दुपारी पाण्यात टाकते सकाळी संध्याकाळी ग्लासमध्ये पुदिना, तुळशीची पानं वगैरे नाही का, आणि ती सकाळ सकाळचं पिऊन टाकते.
येतो
कोबी आहे बघ की, काढूनच टाकूया. ठीक आहे, बघ दिसतंय का लाल कोबी ग.
निळा कोबी, लाल कोबी.
हां मोड नको.
उहू, मस्त.
आता हे तर पण आलाय बघ हे, पण अजून ह्याला काय येतोय का नाही कोणास ठाऊक, लय बारीक आहे, येईल आता ते पण.
अच्छा,
हां मस्त आहे ना. याची पानं घ्यायची का? एक मिनिट,
कशाची?
लिव का काहीतरी म्हणते घ्यायला मला आता मला आठवत नाही त्यांना नाव. ह्याचं लोणचं छान होतं, अशी मी चटणी केलेली ह्याची, लिक लिक.
चला आता आपण खाली जाऊन दाखवूयात आपण काय काय भाज्या घेतल्या.
तर अशी पण चला.
खूपच ऊन आहे, सहन होईना.
हो चल बाय.
चलो बाय.
तर वरती खूप गरम होत होतं, तर मी खाली आणून तुम्हाला भाज्या दाखवते की मी टेरेस माझ्या टेरेस गार्डनमधल्या काय काय भाज्या काढल्यात. हे बघा, ही चवळीची भाजी आहे, हे पुदिना, हे ओवा, ही छोट्या फोडणीच्या लाल मिरच्या, इथे एक वांग, ही लीक आहे, हे हे लाल कोबी, गुलाबी कोबी, लाल कोबी हे आहे, ही मिरच्या, वांग, तोंडली, चवळी आणि काकडी आणि आळूची पानं. आज माझ्या गार्डनमध्ये मला ना खूप एवढ्या सगळ्या भाज्या मिळाल्यात. साऱ्या. बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि की तुम्हाला कुठली भाजी आवडेल बघायला ते मला कमेंटमध्ये सांगा. नाही गं म्हटलं चांगले चांगले आहे ना, पटकीने करून टाकूया. ताजी ताजी चवळीची भाजी काढले की
ओके.
सोलून सोलून मग हे हे निघालेलं आहे ना, लगेच आपलं कुंडीत टाकता येते नेऊन वरती. एवढं चवळी निघाले तेवढ्या शेंगाला. झाली की नाही भाजी पुरती?
येस, आता आपण चवळीची भाजी करू आज.
छान देशी मस्त. बाय.